तर नमस्कार मित्रांनो, Journey With Chetan तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण आलो आहोत, तुम्ही बघितलं असालच व्हिडिओ, तर आपण आलो आहोत कोकणात आणि कोकणात आलो आहे म्हणजे चेतनच्या सासरवाडीला आणि माझ्या माहेरी बाबांच्या गावी. तर मी तुम्हाला घराची टूर तर दाखवणारच आहे, पण घराच्या आसपास बाजूला बागा आहेत, मस्त फुलझाड आहेत किंवा बघूया आपण फळांची झाडं आहेत, ते आपण बघूया, एक नजारा टाकूया तिथे. सो इथून दाखवलंच, हे आमचं मोठं चिकूचं झाड आहे आणि हां हे आमचं चिकूचं झाड आहे.
हो, ये तरी पण दाखवूया एकदा ये.
सो बऱ्याच बऱ्याच आठवणी आहेत तिथे आणि त्या पण मी तुम्हाला शेअर करेनच. चिकूच्या झाडानंतर इथे बघितलं तर इथे वेली वगैरे झाडं वगैरे लावलेली आहेत. हे फक्त आईबाबांनीच नाही पण काकांनी किंवा त्यांच्या मुलांनी वगैरे सगळ्यां सगळ्यांचा हातभार आहे हा. तर आपण बघूया. इथे तुळस आहे, मला वाटतं ही तुळस हे झाली थोडीशी वाकली आहे,
ती बांधायला हवी वाटतं.
मध्ये हवा वगैरे सुटली होती ना तेव्हा ती वाकली.
हम्म.
इथे पण ही तुळस आहे, खूप मोठी झाली आहे.
मस्त आलात ना तुळस?
हो, इथून हळू आहे हा चेतन.
हम्म. शेवाळ आहे. आता आपण आलेलो आहे घराच्या मागच्या बाजूला.
मीच घाबरते. आणि हे बघ, इथे पण किती छान छान पिवळी पिवळी फुलं आली आहेत.
वा.
<laughs> मला वाटतं हे रानच असेल, हे लावलेली नाही आहेत.
हा.
हा रोड पूर्ण प्लेन होता.
हम्म.
आता आजी पण नाहीये ना इथे, सगळा गोंधळ झाला.
हम्म.
ही पूर्ण ही आपली बाग आहे. इथे आंब्याची आहेत, रामफळची झाडं आहेत, सगळी वेगवेगळी वेगवेगळी झाडं आहेत. आपण जाऊया का खाली?
हम्म आपण खाली जाऊया.
पण मला कळणार नाही ही झाडं कुठची आहेत ती.
ठीक आहे, जी कळतील ते आपण सांगूया, बाकीचे ओळखतील.
हा,
आम्ही जर कुठल्या झाडाचं नाव चुकीचं सांगितलं तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
खोपट आहे इथे, हे आहे लाकडं, लाकडं ठेवलं सगळी.
लाकडं ठेवायचं.
खोपटी
खोपटी.
खोपटी.
आपण आता बागेत चाललोय खाली.
हळू उतरा, घसरड आहे.
हा, इथून चल, पायऱ्यातून पकडून उतर.
होय, भीती वाटते मला जायला पावसात.
काय नाही, चल मी आहे.
तू आहे म्हणून अजून भीती वाटते.
एवढं कॉन्फिडन्स.
<laughs> हे हे झाड आहे,
हे नारळाचं झाड गेलंय वरती.
कसलं ते मला माहितीच नाही. हा नारळाचं गेलंय वाटतं ना हे.
हम्म.
आणि हे इथून पण दुसरं झाड फुटलंय.
हे वेगळं आहे.
आपण जाऊया खाली.
हम्म. चल.
ये. मी तर बाबा भाग
पकडून पकडून चल.
पाईप बघ कसा टाकलाय.
हम्म
आमची आजी असली इथे काही ना काहीतरी करत असते खाली. जाऊया.
हम्म
मला भीती वाटते शेतात. तू जाऊन येशील?
कशाची भीती वाटते? साप बीप दिसेल याची?
हा
दे पावसाळ्यात साप ठेवलेले कोणी?
नको.
चल मी येतो, चल. एवढी घाबरते नाही खरंच.
तू जाऊन ये ना, तू जाऊन ये ना.
तर आपण जाऊया. साप बीप दिसला तर तुम्हाला पण दाखवतो.
ए तू गप्पा बस, मी तुला वरतून गाईड करते.
आपण आलेलो आहे खाली. ये खाली, काय ना ये.
नको, मला खूप भीती वाटते.
अरे ये, मी आहे ना, चल ये तर, ये तर मी आहे.
मी पहिला पण नाही जायचे. नको नको, मला शहारे येत आहेत अंगावरती.
दुनियेची घाबरी बाई आहे. आपण जाऊया आता बागेत.
मी वरतून तुला गाईड करते.
काय नको गाईड बीड करू, समजतं आम्हाला सगळं.
प्लीज.
यायचं तर खाली आहे, नाही तर नको येऊच. छोटासा आहे, मस्त आहे.
आता वर मी पडली आहे तिकडे, माहिती का तुला?
केळीचं आहे हे, बरंच मोठं झालंय हे.
ते रामफळ आहे.
हे हे केळी आहे ना हे?
हो, हे रामफळ आहे.
हा, कुठलं?
इथे कुठेतरी आहे रामफळाचं.
कुठेतरी नाही सांग, असं अंदाज फेकू नकोस.
आंबा पण आहे आणि रामफळ पण आहे.
<laughs> आंबा आणि रामफळ आहे ते.
फेकत नाहीये.
हे कसलं आहे? नारळाचंच आहे का हे?
आवाज आला ना जरा.
हे बघ, हे
होय,
नारळ आहे. छान आहे, छोटासा आहे.
ते मला वाटतं आताच लावलेलं आहे ते.
हा, हे पण मस्त आहे, छोटूस आहे बघा. काय नाही इथे, एवढी घाबरतेस कशाला तू?
मी पहिला पडून पडून गेलो.
इथे पण आहे नारळाचं. नाही, हे नारळाचं नाही आहे.
जाऊन ये.
मेंटेन छान केलंय. हे कढीपत्ता, कढीपत्ता आहे हे. हे आंब्याचं आहे. तरी बरीचशी अशी कलमं आहे तिथे. हे माहिती नाही मला, हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. खूप छान वाटतं असं बागेत फिरताना पण. मस्त आहे तिथे.
आणि ही जायची वाट आहे खाली. इथे झरा येतो पर्या छोटासा. आणि इथे पूर्वी गुरं वगैरे बांधायची. खूप छान केले बघ. सो आता आपण जाऊया वरती. हे कुठलं झाड आहे माहिती नाही, पण पानं बघ एवढी मोठी आहे त्याची. मला कमेंटमध्ये नक्की सांगा हे कुठलं झाड आहे, की रानटी आहे की काय. भरपूर मोठी पानं आहे त्याची. फायनली आपण वरती आलोय मित्रांनो,
ए काय रे, का पळत आलास?
वरती आलो मी.
हे बघ इथे पण आहे. बाकी झाडं कसली ग?
साया.
साया.
कुठली
ही.
सायाची झाड.
ही मोठ्या पानांची ना?
हा
हा, साया साया खूप छान आहे ते.
हे बघ इथे पण आहे, इथे.
कुठे? हम्म.
साया बनके.